बकरी ईदच्या तिसऱ्या दिवशी कुर्बानी देण्यासाठी आणलेल्या एका म्हशीनं चांगलाच दंगा घातला. म्हैशीला कापण्याची तयारी होईपर्यंत तिला अपार्टमेंटमधील बाजूच्या उभ्या केलेल्या एका स्कूटीला बांधण्यात आलं होतं. पण जेव्हा हातात सुरा घेऊन येणारा कसाई तिनं पाहिला आणि आणि पुढं काय घडलं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मंडळी, जर तुम्ही अजूनही आपलं बोल हटके हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. उत्तर प्रदेशमधील मोरादाबाद या शहरात बकरी ईदच्या तिसऱ्या दिवशी कुर्बानी देण्यासाठी आणलेल्या एका म्हशीनं चांगलाच दंगा घातला. म्हैशीला कापण्याची तयारी होईपर्यंत तिला अपार्टमेंटमधील बाजूच्या उभ्या केलेल्या एका स्कूटीला बांधण्यात आलं होतं. पण जेव्हा हातात सुरा घेऊन येणारा कसाई तिनं पाहिला तेव्हा त्या म्हैशीला भयंकर राग आला आणि ती त्या स्कूटीसह इकडे तिकडे पळायला सुरुवात केली. त्यातून ही कसाही तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला, पण म्हशीनं त्याचा असाच समाचार घेतला. काही लोकांनी तिचे पाय पकडण्याचा प्रयत्न केला, पण म्हैस त्यांच्या मागे लागली. ती आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होती. म्हैशीचे हे उग्र रूप पाहून तिला कापण्यासाठी आलेला कसाई आणि त्याच्या मदतीसाठी आलेले काही लोक आपला जीव वाचवण्यासाठी पळू लागले. म्हैस ही त्यांच्या मागे पळू लागली. या सगळ्यात त्या स्कूटीचे नुकसान झाले. तो कसाई आणि त्याच्याबरोबर असलेले काही लोक जखमी झाले आहेत. असा बराच वेळ हा प्रकार सुरू होता. या सर्व प्रकारात कुर्बानी देण्याची वेळ निघून गेली. त्यामुळं म्हशीचा जीव वाचला. आपला जीव वाचल्याचं लक्षात येताच म्हैस शांत होऊन एका ठिकाणी उभी राहिली. पण मुरादाबादमधील हा म्हशीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मात्र खूप व्हायरल होतोय.